ही कथा काल्पनिक आहे. एक संदेश देण्याच्या उद्देशाने ही कथा लिहिली आहे. ही गोष्ट एका छोट्या गावातील आहे. तिचा हसत खेळत परिवार. घरात आई बाबा, आजी आजोबा, माधुरी त्या घरातील मोठी मुलगी. दिसायला खूप सुंदर, बघता क्षणी तिच्या प्रेमात पडेल अशी. सगळ्या गोष्टीमध्ये पुढे, अभ्यासात पण खूप हुशार. पहिलीपासून तिने पहिला नंबर कधी सोडलाच नाही. दहावीला पण ती स्कूलमध्ये पहिली आली होती. आता तिचं नुकतंच बारावी कंप्लीट होऊन तिने बी एस सी फर्स्ट इयरला ॲडमिशन घेतली होती. तिची लहान बहीण सारिका, ती बारावीला होती. आणि त्यांच्या घरातील शेंडेफळ रमेश, तो आठवीत होता. दोन मुलींवर मुलगा झाला म्हणून खूप लाडाचा होता तो. असा त्यांचा हसत खेळत परिवार. घरी शेती असल्यामुळे आईबाबा आणि आजी आजोबा शेतीकडे पाहत होते. त्यांचा मुलींवर खूप विश्वास होता. तिची आजी तर नेहमी म्हणायची, माझ्या नातींसारख्या दिसणाऱ्या मुली या गावात नाही. नाती सुंदर असल्यामुळे आजींना त्यांचा नेहमीच हेवा वाटायचा. माधुरीचं कॉलेज चालू झालं होतं. करता करता पहिलं सेमिस्टर पण चांगल्या डिस्टिंक्शनमध्ये पास झाली होती. आता कॉलेज म्हटलं म्हणजे मुलं मुली तर बोलतातच. त्यात माधुरी दिसायला सुंदर असल्यामुळे मुलं तिच्या पुढे मागे असायची. तिच्याशी मुद्दाम बोलण्याचा प्रयत्न करायची. हां, आता ती पण कधी कधी भाव खात होती. सुंदर असल्यामुळे तिला वाटायचं मुलं किती मागे असतात ना माझ्या. पण ती जास्त विचार करायची नाही. पण म्हणतात ना, कॉलेजचं वय म्हणजे प्रेमाचं वय, तसंच तिच्या बाबतीत झालेलं. एक मुलगा कॉलेजच्या पहिल्या दिवसापासून तिच्यावर नजर ठेवून होता. म्हणजे त्याला ती पाहता क्षणी आवडली होती. माधुरीच्या लक्षात आलं होतं, पण ते मुलांचं असं तिला चोरून पाहणं तिला आवडू लागलं होतं. ती पण कॉलेजमध्ये आली की तिचे डोळे सगळ्यात आधी त्या मुलाला शोधायचे. मैत्रिणीसोबत गप्पा मारत असताना नजर चुकून त्या मुलाला पाहायची. असंच बऱ्याच दिवस त्यांचं सुरू होतं. एक दिवशी ती कॉलेजमध्ये लवकरच आली होती. तिला एकटीला बघून तो मुलगा तिच्याजवळ आला. हॅलो, मी रोहित. ती पण त्याला हॅलो बोलली आणि त्याला तिचं नाव सांगणार तोच बोलला, माधुरी ना? त्याच्या तोंडून तिचं नाव ऐकून ती शॉक झाली. मनात विचार करू लागली, याने काय माझी सगळी माहिती काढली की काय? माधुरीला विचार करताना बघून रोहित म्हटला, काय गं, काय झालं? अशी काय विचार करते आहेस? ती भानावर येत म्हणते, नाही काही नाही. रोहित तिला म्हणतो, मला तुझ्याशी बोलायचं आहे, बोलू शकतो का? हां बोल ना. माधुरी, तू मला कॉलेजच्या पहिल्या दिवसापासून आवडतेस. तुझ्यावर खूप वेड्यासारखं प्रेम मी करायला लागलो आहे. उठताना, बसताना, झोपताना फक्त तुझाच विचार करत असतो मी. तुझ्याशिवाय मला दुसरं काही दिसतच नाही. मला तुला प्रपोज करायचं आहे. तू माझं प्रपोजल ॲक्सेप्ट करशील का? त्याचं बोलणं ऐकून माधुरीचा चेहरा गुलाबी झाला. नकळत का होईना पण रोहितचं तिला चोरून पाहणं तिला आवडत होतं. तो दिसला नाही की मनाला एक हुरहुर लागायची.
जशी रोहितची अवस्था होती तशीच अवस्था माधुरीची पण होती. तिने हसून मान हलवली आणि त्याचं प्रपोजल ॲक्सेप्ट केलं. आणि तिचं बोलणं ऐकून रोहितला तर आकाश ठेंगणं झाल्यासारखं वाटू लागलं. त्या दिवसापासून ते त्यांच्या मित्राच्या आणि घरच्यांच्या गुपचूप भेटू लागले. एकमेकांमध्ये गुंतत चालले होते. पण माधुरी त्याच्यामध्ये जेवढी गुंतत होती तेवढा तिच्या स्टडीवरती पण फोकस ठेवत होती. अभ्यास पण मन लावून करत होती आणि चांगल्या मार्क्सनी पण पास होत होती. आता सेकंड सेमिस्टर संपून पण ती चांगल्या मार्क्सनी पास झाली होती आणि तिने सेकंड इयरला ॲडमिशन घेतली होती. मागच्या सेमिस्टरमध्ये माधुरी आणि रोहित थोडेफार जवळ आले होते. म्हणजे एकमेकांचा हात हातात घेणे, चालत असताना तिच्या खांद्यावर हक्काने बायको असल्यासारखा हात ठेवणे, एकमेकांना मिठीत घेणे असे ते जवळ आले होते. त्यांच्या दोघांच्या प्रेमाची चाहूल हळूहळू त्यांच्या मित्रांना लागली आणि आता ते पण त्या दोघांना चिडवायला लागले. तिच्या कॉलेजमध्ये तिच्या गावातील मुलं पण होती. त्या मुलांना पण माहिती पडले. मग काय, तिच्या गावात पण माहिती पडले. गावाकडे तर बातमी वाऱ्यासारखी पसरते, तसंच रोहित आणि माधुरीच्या प्रेमाची बातमी त्यांच्या गावात पसरली. एक दोन वेळेला तिच्या बाबांच्या आणि आजोबांच्या कानावरती आलं, पण त्यांना त्यांच्या मुलीवर पूर्ण विश्वास होता. ती चुकीचं पाऊल उचलणार नाही म्हणून त्यांनी तिला समजावलं पण अगदी प्रेमाने. पण ते दोघे तर एकमेकांच्या प्रेमात बुडाले होते. रात्री झोपताना पण एकमेकांचे स्वप्न पाहून झोपायचे. एके दिवशी रोहितने तिला विचारले, आपण एका निवांत ठिकाणी जाऊन भेटायचं का? तिथे फक्त तू आणि मी, आपण दोघंच असणार. माधुरी म्हटली, मी विचार करून सांगते. त्यात एक दोन दिवस निघून गेला आणि तिने विचार करून त्याला सांगितले, मी भेटेल म्हणून. मग त्याने तिला सांगितले, आपण उद्या जाऊया तिकडे. ती पण हो म्हटली. ती कॉलेजला तर आली, पण पूर्ण दिवस कॉलेजमध्ये न राहता त्याच्यासोबत एका लेकच्या ठिकाणी गेली. त्या लेकजवळ सहसा कोणी येत नव्हतं, पण तिथलं वातावरण खूप निसर्गरम्य होतं. ते दोघे तिथे बसले. बराच वेळ गप्पा मारल्या. रोहितने तिचा हात हातात घेतला आणि तिच्या डोळ्यात पाहून म्हटला, माधुरी, मी खूप प्रेम करतो गं तुझ्यावर. सतत तुलाच पाहायचं मन होतं. तुझ्या व्यतिरिक्त मला दुसरं काही सुचत नाही. लग्न करशील माझ्याशी? त्याचं बोलणं ऐकून माधुरी लाजते आणि दुसरीकडे चेहरा फिरवते. तो म्हणतो, बोल ना गं, मी तर माझ्या भावना तुला सांगितल्या, तू पण तुझ्या भावना सांग ना मला. माधुरी त्याच्याकडे पाहत म्हणते, मी पण तुझ्यावर मनापासून प्रेम करते, पण मी अजून पुढचा काही विचार केला नाही, म्हणजे लग्नाचा. आधी शिक्षण कंप्लीट करायचं, मग पुढे बघायचं. तिचं बोलणं पण रोहितला पटत होतं. तो तिच्याकडे पाहून हसतो आणि तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतो. तो तिला घाबरत विचारतो, माधुरी, मी तुला किस केले तर चालेल का? त्याचं बोलणं ऐकून ती अजूनच लाजते. तिचं लाजणं बघून तो तिच्या गालावर किस करतो. ती फिलिंग तिला खूप आवडते.
ती तिच्या चेहऱ्यावर दोन्ही हात ठेवते आणि लपवते. तिला तसं बघून त्याला हसू येतं. तो मुद्दाम तिला चिडवत म्हणतो, मी तर तुला किस केलं, तू नाही करणार का मला? माधुरी खूप लाजत असते आणि नाही म्हणते. मग रोहित पण तिला जास्त फोर्स नाही करत. काही वेळाने ते दोघे जायला निघतात. रोहित तिचा हात हातात घेऊन चालत असतो आणि दुसरीकडे पाहत असतो. त्याचं लक्ष नाही आहे हे बघून माधुरी त्याच्याजवळ जाते आणि त्याच्या गालाला किस करते आणि त्याच्या हातातून तिचा हात सोडवते आणि पुढे पळत जाते. हे सगळं एवढ्या पटकन झालेलं असतं की रोहितला कळतच नाही. पण तो गालाला हात लावत म्हणतो, माधुरीने खरंच किस केलं मला. आणि तो पण तिच्या मागे पळत जातो आणि तिचा हात पकडून तिला जवळ मिठीत घेतो आणि thank you म्हणतो. ती तर लाजून लाल झाली होती. तो तिच्या कपाळावर किस करत तिला I love you म्हणतो. काही वेळाने ते आपापल्या घरी निघून जातात. आजचा दिवस दोघांसाठी खूप खास होता, कारण त्यांचा आज पहिला किस झाला होता, म्हणून दोघे पण खूप आनंदी असतात. असंच त्यांचं रोजचं भेटणं चालू असतं. आज रोहितचा बड्डे असतो. आज माधुरी त्याला स्वतःवरून लेकच्या ठिकाणी बोलावते. घरून मोजके पैसे भेटायचे म्हणून तिने त्याच्यासाठी काहीच आणलेलं नव्हते. काही वेळाने रोहित पण तिथे येतो. त्याला विश करते. त्याला खूप आनंद होतो, कारण त्याला वाटत असतं की माधुरीने आज तरी मला एकांतात भेटावं आणि माधुरीला त्याला भेटायला लेकजवळ आली होती. त्याला खूप आनंद झाला होता. तिथे बसून गप्पा मारत असतात. माधुरी त्याला म्हणते, सॉरी, तुझ्यासाठी गिफ्ट नाही आणले. रोहित तिचा हात हातात घेत म्हणतो, असू दे गं, तू गिफ्ट नाही दिले तरी चालेल, फक्त तू अशीच माझ्यासोबत राहा. त्याचं बोलणं ऐकून ती गोड स्माईल करते. तिची स्माईल बघून तो तिच्या कपाळावर किस करतो. ती लाजून खाली पाहते. काही वेळ ते एकमेकांना मिठीत मारून बसलेले असतात. माधुरी त्याच्या डोळ्यात डोळे घालून पाहते. तो पण तिच्या डोळ्यात बघून म्हणतो, काय झालं, काय बघते आहेस? आणि माधुरी त्याच्या ओठांवर ओठ टेकवून त्याला किस करू लागते. त्याला तर एक सेकंदासाठी कळतच नाही, पण तो तिला जवळ घेऊन किस करू लागतो. भान हरपून दोघे पण किस करत असतात. कशाचंच भान राहत नाही. काही वेळाने बाजूला होतात. तिला तर खूप लाज वाटत असते. त्याच्याकडे पाहण्याची पण तिची हिंमत नसते. ती त्याला म्हणते, मी निघते, आणि ती निघून जाते. तो पण तिला अडवत नाही. ती घरी येते. फ्रेश होऊन आईला कामात मदत करत असते. ती रोजपेक्षा शांत असते, पण घरात कुणाला कळू देत नाही. रात्री झोपताना तिच्या मनात विचार येऊन जातो, मी चुकीचं तर वागत नाही आहे ना रोहितशी मैत्री करून? मला पुढे जाऊन तर काही प्रॉब्लेम येणार नाही ना? खूप विचार करत असते ती. पूर्ण रात्र विचार करण्यामध्ये जाते. सकाळी लवकर उठून आईला घरकामात मदत करते. ती आज मुद्दाम कॉलेजमध्ये जात नाही. रोहित मात्र कॉलेजला येऊन तिची वाट पाहत असतो. बराच वेळ होतो पण ती काही येत नाही, म्हणून तो मित्राची गाडी घेऊन तिच्या गावात जातो. तिच्या गावात त्याचे पण मित्र राहत होते आणि तिचे घर पण त्याला माहिती असते.
त्यांच्या मित्रांना भेटून तिच्या घराकडून तीन चार फेऱ्या होतात, पण ती काही त्याला दिसत नाही. शेवटची एक फेरी मारूया म्हणून तो तिच्या घराकडे जातो. तेव्हा ती त्याला दिसते. तो आजूबाजूला पाहतो, कुणीच नाहीये बघून तो गाडीचा हॉर्न वाजवतो. तिचं लक्ष जातं. ती त्याला बघून घाबरते. तिच्या घरातले घरात असतात, त्यांना बाहेरचं काही दिसत नाही. ती त्याला हातानेच खूण करून सांगते, मी उद्या येते कॉलेजला, उद्या बोलूया. तो पण निघून जातो. तिचा जीवात जीव येतो. दुसऱ्या दिवशी तो लवकरच येऊन तिची वाट पाहत असतो. ती पण लवकरच येते आणि त्याला भेटते आणि सांगते, अरे काल माझी तब्येत ठीक नव्हती ना, म्हणून कॉलेजला नाही आले. तो पण ठीक आहे म्हणतो. दोघे पण लेक्चर करून घरी निघून जातात. असेच दिवसामागून दिवस त्यांचे प्रेम बहरत होते. आज तिचा बड्डे असतो. तो तिला बड्डे विश करतो. लेक्चर करतात. कॉलेज झाल्यानंतर तो तिला घेऊन एका वेगळ्या ठिकाणी येतो. म्हणजे त्यांच्या कॉलेजच्या मागे शेत असतं. तिथे खूप वेगवेगळ्या प्रकारची फुलं असतात. सहसा दुपारच्या वेळेला तिथे शेतात कुणीच नसायचं. ती जागा बघून तिला खूप आवडतं. ते एका झाडाच्या खाली बसतात. रोहित बॅगमधून एक कप केक काढतो आणि तिला भरवतो. ती thank you बोलते आणि त्याला पण केक भरवते. बराच वेळ गप्पा मारत असतात. रोहित हळूहळू तिच्याजवळ जातो आणि तिला ओठांवर किस करू लागतो. ती पण त्याला प्रतिसाद देत असते. आणि नेमके त्या दिवशी जे व्हायचं नाही तेच दोघांमध्ये होतं. करत असताना त्यांना कळत नाही, पण झाल्यानंतर त्यांच्या लक्षात येतं आपल्याकडून काय चूक झाली आहे ते. माधुरी स्वतःला सावरत तिथून निघून जाते. रोहित पण तिला थांबवत नाही. माधुरी खूप टेन्शनमध्ये असते. आपण आज काय करून बसलो. खूप काय काय विचार मनात येत असतात तिच्या. काही वेळाने घरी येते, पण घरी आनंदी राहण्याचा प्रयत्न करत असते, पण आतून तर पूर्ण खचलेली असते. असेच दिवस निघून जातात. त्यांचे पेपर संपून त्यांना सुट्ट्या लागलेल्या असतात, म्हणून त्यांची भेट तर आता बरेच दिवस झालेली नसते. पण या दिवसात एक गडबड झालेली असते. तिची पिरियड्स मिस झाली असते. ती लक्ष देत नाही. तिला वाटत होतं असं कधी कधी होतं. पण असं करता करता दुसरा महिना येतो. तेव्हा पण तिची पिरियड्स आलेली नसते. तिला टेन्शन येतं. ती तिच्या बेस्ट फ्रेंडच्या घरी जाते आणि तिला म्हणते, तू माझ्यासोबत डॉक्टरकडे येतेस का? आणि त्या दोघी एका लेडीज डॉक्टरकडे जातात. ती डॉक्टरांना सांगते. डॉक्टर तिला चेक करतात आणि सांगतात, तू प्रेग्नेंट आहे. डॉक्टरांचं बोलणं ऐकून तर तिच्या पायाखालची जमीन सरकते. तिच्या फ्रेंडला खूप मोठा धक्का बसतो. त्या दोघी तिथून गार्डनमध्ये जातात. माधुरी तर काहीच बोलत नसते. तिच्या डोळ्यातून पाणी येत असतं. तिची फ्रेंड तिला समजवण्याचा प्रयत्न करत असते. माधुरी तिला म्हणते, मी काय करू गं ममता, आता माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. माझ्या घरी माहिती पडले तर. या विचारानेच ती थरथरायला लागते. तिची मैत्रीण तिला सावरण्याचा प्रयत्न करते आणि तिला विचारते, माधुरी हे झाले कसे? माधुरी पण तिच्या बड्डेच्या दिवशी रोहित आणि तिच्यामध्ये जे झालं ते सगळं सांगते. ममता म्हणते, तू टेन्शन घेऊ नकोस, आपण रोहितला भेटू, हे सांगूया त्याला. माधुरी तिला म्हणते, मला अजून वेळ हवा आहे, मी विचार करून सांगते, पण प्लीज तू तोपर्यंत कोणाला सांगू नको. हो, मी कोणालाच नाही सांगणार. आणि त्या घरी निघून येतात.
ममता माधुरीला सोडून तिच्या घरी येते. ममताच्या भावाने माधुरी आणि ममताला डॉक्टरकडे जाताना पाहिले होते आणि त्यांना हॉस्पिटलमधून बाहेर पडताना आणि त्या गार्डनमध्ये जातात. तिचा भाऊ पण त्यांच्या मागे गार्डनमध्ये बसतो आणि त्यांच्यापासून थोडं लांब एका बाकावर बसून त्यांच्याकडे लक्ष देत असतो. तेव्हा माधुरी खूप रडत असते आणि ममता तिला सावरत असते. ममताला तिचा दादा विचारतो, एवढा उशीर कसा झाला घरी यायला, कुठे गेली होतीस? ममता त्याला म्हणते, अरे दादा मी कॉलेजला गेली होती. तिचा भाऊ तिच्याकडे रागाने पाहत म्हणतो, तू तर कॉलेजमध्ये गेलीच नव्हती, सांग पटकन त्या डॉक्टरकडे का गेली होती आणि त्यानंतर गार्डनमध्ये जाऊन ती माधुरी का रडत होती? तिच्या भावाचं बोलणं ऐकून ममता घाबरते आणि त्यांना खरं खरं सांगते. ममता तिच्या भावाला सांगत असताना नेमके तिची आई आणि आजी ऐकते की माधुरी प्रेग्नेंट आहे. त्यांना पण धक्का लागतो. तिची आई तिला सांगते, माधुरीच्या घरी तुझं येणं जाणं बंद, ती तुझी बेस्ट फ्रेंड आहे हे विसरून जा. आईचं बोलणं ऐकून ममताला खूप मोठा शॉक लागतो. इकडे माधुरी घरी नॉर्मल राहण्याचा प्रयत्न करत असते, पण इकडे ममताची आई आणि आजी त्यांच्या शेजारच्या लोकांना सांगतात की ती माधुरी लग्नाच्या आधीच पोटोशी आहे. असं करता करता ही गोष्ट सगळ्या गावात पसरते. तिच्या बाबांच्या कानावर पण जातं, पण त्यांचा माधुरीवर पूर्ण विश्वास असतो, म्हणून ते माधुरीसाठी गावातील लोकांसोबत भांडण करतात. त्यांचं मन मानायला तयार नसतं की माधुरी असं काही करेल म्हणून. ते माधुरीला पण याबद्दल विचारतात, पण माधुरी काही बोलत नाही. माधुरीची तब्येत दिवसेंदिवस फुलत चालली होती आणि तिचं पोट पण आता दिसायला लागलं होतं. आता मात्र तिच्या आईला शंका येते. ती माधुरीच्या बाबांना म्हणते, काहीतरी गडबड आहे, आपण तिला डॉक्टरकडे घेऊन जाऊ. माधुरीचे बाबा आधी तर आईवर ओरडतात, पण शांत डोक्याने विचार करून तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. इकडे कॉलेजमध्ये ती येत नसते म्हणून रोहितला खूप टेन्शन येतं. त्याला ममता दिसते. तो ममताजवळ जातो आणि तिला माधुरीबद्दल विचारतो. ममता त्याला सगळं सांगते. त्याला पण खूप मोठा शॉक बसतो. तो घरी निघून जातो. पण इकडे हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांचं बोलणं ऐकून आईबाबांना खूप मोठा धक्का लागतो, कारण माधुरी तीन महिन्याची प्रेग्नेंट असते. ते घरी येतात. तिचे बाबा माधुरीला खूप रागावतात. आई पण खूप बोलते, माधुरी का असं केलंस? माधुरी तर रडत असते. आता तिच्या आईबाबांना गावात तोंड दाखवायला पण जागा नसते. ते घरातच राहतात. बाहेर जरी गेलं तरी गावात माधुरीचीच चर्चा असायची. इकडे रोहितला तिला भेटायचा प्रयत्न करतो, पण ती त्याला घराच्या बाहेर दिसत नाही. त्याला पण टेन्शन येतं. माधुरीचे आईबाबा माधुरीच्या रूममध्ये जातात आणि तिला विचारतात, हे कसं झालं? माधुरी पण त्यांना खरं खरं सांगते. तिचे बाबा त्या मुलाची माहिती तिच्याकडून घेतात आणि त्याची माहिती काढतात. तसा तो घरचा बरा असतो. आई शेतात जाऊन काम करायची, घर पण चांगले होते. त्याला एक मोठा भाऊ असतो, पण त्याच्या पप्पांना आणि भावाला दारूचे खूप वाईट व्यसन असतात.
रोहितचा स्वभाव मात्र चांगला असतो, पण अजून कॉलेज करत असतो, कमवत नसतो. तिचे बाबा घरी येऊन माधुरीच्या आजी आजोबांना सांगतात. दुसऱ्या दिवशी तिचे बाबा आणि आजोबा त्याच्या घरी जातात. त्यांना घरी आलेलं बघून रोहित आणि त्याची आई घाबरते. माधुरीचे बाबा डायरेक्ट मुद्द्याचं बोलतात, आता मुलांकडून चूक झाली आहे तर ती आपणच नीट करायला पाहिजे. तुम्हाला पटत असेल तर बघा. आम्ही असा निर्णय घेतला आहे की माधुरी आणि रोहितचं लग्न लावून द्यायचं. खरं तर बोलताना माधुरीच्या बाबांना खूप बहरून येत होतं. त्यांनी माधुरीसाठी काय काय स्वप्न रंगवली होती, पण त्याचा आता काहीच उपयोग नाही. माधुरीच्या बाबांचं बोलणं ऐकून रोहितची आई पण म्हणते, त्या दोघांसाठी तेच योग्य असेल. चूक तर माझ्या मुलाकडून पण झाली आहे ना. एक दोन दिवसात त्यांचं साध्या पद्धतीने लग्न लावून देतात. पण माधुरीचे आई-बाबा तिच्याशी जास्त बोलत नव्हते. थाटामाटात तिचे डोहाळे जेवण करतात. सगळं काही ठीक असतं. आता तिचे दिवस भरत येतात. तिला घेऊन हॉस्पिटलमध्ये येतात. माधुरी आणि रोहितला एक गोंडस मुलगा होतो. अगदी माधुरीसारखाच दिसायला. सगळे आनंदित असतात. रोहितच्या घरात त्याचे बाबा आणि भाऊ पिऊन यायचे आणि रोज भांडण करायचे. त्यांच्या आवाजाने बाळ उठून जायचे. खूप रडायचे. हे रोजचं झालं होतं. माधुरी तर फार कंटाळून गेली होती. या कारणावरून तिचं आणि रोहितचं रोज रोज भांडण होत होतं आणि भांडण झालं की संतापामध्ये रोहित तिला मारायला लागला. एकदा तर एवढं भांडण झालं की रोहितने माधुरीला खूप मारलं आणि जोराने ढकलून दिलं. माधुरी पडल्यामुळे तिच्या डोक्याला लागलं. माधुरीला तर विश्वास बसत नव्हता, कारण आजपर्यंत तिच्या पप्पांनी पण तिला मारलं नव्हतं. ती रोहितशी बोलत नव्हती. माधुरीला रोहितची आई समजावते, पण माधुरी ऐकूनच घेत नाही. ती एकटी तिच्या घरी निघून येते. तिला आलेलं बघून तिचे आईबाबा तिला विचारतात, हे डोक्याला काय लागलं? माधुरी त्यांना सगळं सांगते. तिच्या बाबांना ऐकून खूप वाईट वाटतं. ते दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट करतात. पोलीस रोहितच्या घरी येतात आणि कंप्लेंटबद्दल बोलतात. रोहितला तर विश्वासच बसत नव्हता माधुरीने कंप्लेंट केली आहे म्हणून आणि तिला माझ्यासोबत राहायचं पण नाहीये. तो पण तिला मुद्दाम त्रास देतो. तिच्या घरच्यांना पण खूप त्रास देतो. माधुरीच्या घरचे पण खूप कंटाळले होते. शेवटी माधुरी रोहितला डिवोर्स द्यायचा विचार करते, पण त्या वेळेला त्या बाळाचा कोणीच विचार करत नसतं. रोहितची आई त्या बाळाला सांभाळत असते. काही दिवसांनी ते वेगळे होतात. सगळ्या प्रोसिजरने त्यांचा डिवोर्स होतो. बाळ रोहितकडे असतं. रोहितला तर व्यसन लागलेलं असतं. तो त्याच्याच धुंदीत असतो. माधुरी मात्र सगळं विसरून पुण्यात येते आणि जॉब सर्च करते. काही दिवसातच तिला जॉब लागतो आणि ती तिच्या जॉबमध्ये व्यस्त होते. यात मात्र त्या कोवळ्या जीवाचे हाल होतात, पण त्याची आजी त्याची काळजी घेते. ही गोष्ट घडून आता सहा वर्ष झालेले. तो कोवळा जीव, त्याला तर माहितीच नाही त्याची आई कोण आहे. या दोघांच्या चुकीची शिक्षा त्या कोवळ्या जीवाला मिळत आहे. त्यासाठी एक विनंती आहे, आई बाबा आपलं लग्न ज्या मुलाशी ठरवतात त्या मुलासोबत लग्न करून सुखात संसार करायचा.
मी असं म्हणत नाही आहे की तुम्ही प्रेम करू नका, प्रेम पण करा, पण त्याला शेवटपर्यंत कसं निभवायचं ते पण ठरवा. असं प्रेम करून एकमेकांना सोडून जाऊ नका, नाहीतर तुमच्या चुकीची शिक्षा त्या कोवळ्या जीवाला भोगावी लागते. आज त्यांच्या चुकीमुळे दोघं तर वेगळे झाले, पण तिच्या घरच्यांना काही वेळासाठी का होईना समाजात तोंड दाखवायला पण जागा राहिली नव्हती. तिला पण गावातील लोक टोमणे मारायचे. तिच्यामुळे तिच्या लहान बहिणीला जास्त बाहेर जाऊ देत नव्हते. त्यात तर तिच्या बहिणीची काही चुकी नसताना तिला शिक्षा मिळाली होती. मुलं कसेही वागले तरी आईबाबा मुलांच्या चुका पदरात घेतात. तसे आईबाबा आपली काळजी घेतात तशी त्यांची पण काळजी घ्या. त्यांना त्रास होईल असं वागू नका. त्यांची मान गर्वाने वर जाईल असे काहीतरी करा, पण आपल्या चुकीमुळे त्यांना मान खाली घालून बघण्यास भाग पाडू नका. कथा कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.